शुभविवाह या मालिकेच्या तेवीस मार्चच्या भागामध्ये गोखले गुरुजींनी सांगितलेला न्यायाचं सत्य समोर बाळभूमीचं सत्याचा असा उलगडा झालाय आणि त्याच होळीच्या दिवशी पारितोष आणि अमोली यांनी आता बाळाला भूमीचं दूध पाजण्यासाठी दिलेलं आहे. सगळा चमत्कार घडलाय, बाळाचं सत्य समोर आलंय. अमोली आणि पारितोष यांनी बाळाचं सत्य मान्य केलंय. असं काय घडलं? होळीमध्ये तोच नारळ कसा अर्पण झाला आणि तोच नारळ होळीमध्ये अर्पण झाल्यानंतर भूमीच्या बाळाचं सत्य कसं उलगडलं, सगळं सगळं पाहू. तेवीस मार्चच्या भागामध्ये लाकडं कुठेही मिळत नसतात. अथर्वने वखारीमध्ये फोन केलेला असतो की मी सकाळी तुमच्याकडून लाकडं नेली होती, अजून आम्हाला लाकडं हवी आहेत. त्यावेळेला ते सांगतात, नाही हो दादा, आता होळीचा सण आहे ना, त्यामुळे सगळी लाकडं संपून गेलेली आहेत, आत्ता तुम्हाला आमच्याकडून लाकडं मिळणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणायला लागतो, आता काय करायचं? अथर्व सगळ्यांची माफी मागतो, खरंच मला माफ करा, माझ्या हलगर्जीपणामुळे हे सगळं घडलेलं आहे. आकाश म्हणतो, ही वेळ माफी मागत बसण्याची नाहीये, मी आणि राजा काका आत्ताच्या आत्ता होळीच्या इकडे लाकडं कुठे मिळतायत का पाहतो, चल राजा काका आपण जाऊया. असं म्हटल्यावर ती राजा काका आणि आकाश दोघं जण लाकडं आणण्यासाठी जातात. इकडे रागिणी सांगत असते, बघितलंस कसा चमत्कार असतो ते, म्हणजे आपण काहीही विचार करतो ना तो विचार खरंच सत्यामध्ये आलेला आहे. म्हणजे बघ, या भूमीला या सगळ्यामध्ये आता त्या होळीमध्ये नारळ अर्पण केल्यावरतीच तिच्या आयुष्यातलं दुःख दरिद्र निघून जाणार होतं. पण आपण ना नारळ ठेवलाय ना होळी ठेवले, होळी आणि नारळ दोन्हीही नसल्यामुळे या सगळ्यामध्ये कोणत्याही बाबतीत यांचं आता दुःख दरिद्र हरणारच नाहीये. बघ कशी गंमत ते. पण या मूर्ख दोघींना माहीत नसतं, नारळ पण सापडणार असतो, होळी पण लागणार असते आणि बाळाचं सत्य धुळवडीच्या दिवशी बाहेर पण येणार असतं. दोघी जणी मनामध्ये मांडे खात हे सगळा विचार करत बसलेल्या असताना इकडे आता आकाश आणि राजाकाका दोघं जण ज्या वेळेला इकडे गेलेले असतात ना लाकडं शोधण्यासाठी, बऱ्याच ठिकाणी ते फिरतात पण त्यांना काही लाकडं दिसत नाहीत. इकडे आता अथर्व खूप उदास असतो आणि तो सांगत असतो, माझ्या चुकीमुळे हे सगळं घडलेलं आहे. आणि अथर्वचा कॉन्फिडन्स दिवसेंदिवस लूज करण्यामध्ये रागिणी कोणत्याही प्रकारची कमतरता ठेवत नसते. रागिणी या सगळ्यामध्ये त्याला आता पूर्णपणे कशा प्रकारे त्याचा आत्मविश्वास खच्चीकरण होईल हे पाहत असताना भूमी सांगते, हे बघ अथर्व, असं खरंच काही नाहीये, तू सगळ्या सगळ्या गोष्टी आता सोडून दे, व्यवस्थित होईल सगळं, गेलेत ना दोघं जण लाकडं आणण्यासाठी. असं म्हणत असताना इकडे आता खोटा नारळ त्या तबकामध्ये असतो आणि हे सगळ्या गोष्टी चालू असताना आकाश धावत पळत येतो आणि आजी त्याच्याकडे पाहते आणि आजी त्याला सांगायला लागते, काय रे आकाश, मिळाली का लाकडं? यावरती राजा काका म्हणतात, एक दोन नाही, अख्ख्या सगळ्या अलिबागमधल्या वखारीमध्ये जाऊन आलो, पण आम्हाला कुठेही लाकडांचं काहीही हे मिळालेलं नाहीये. असं म्हटल्यावरती आता सगळेजण उदास होतात आणि त्या होळीकडे पाहायला लागतात. काय करायचं म्हणजे आता ह्या होळीला आपण कशा पद्धतीने हे करणार? आजीला खूप वाईट वाटतं. आजी म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का, होलिका मातेच्या मनातच नाही आहे आज इथे आपल्यासमोर होलिका मातेचं पूजन करण्यासाठी. त्यामुळे मला वाटते की आपण या सगळ्यामध्ये हा जो खड्डा होलिका मातेसाठी लावलेला आहे ना, तो खड्डा बुंजवून टाकूया, कारण हा खड्डा असाच कधी ठेवत नाहीत रिकामा. जर होलिका मातेचं आगमन आपल्या घरात होणार नाहीये तर या सगळ्यामध्ये आपण हा खड्डा बुंजवून टाकू, असं म्हणत आजी उदास अंतःकरणाने आता तो खड्डा बुंजवण्यासाठी सांगायला लागते. त्यावरती आता आकाश, राजा काका यांच्याकडे दुसरा कोणता पर्यायच नसतो आणि आता होलिका मातेचा जो खड्डा असतो तो बुंजवण्यासाठी सगळेजण तयार होतात. सगळेजण एक एक करत आता ते खड्ड्यामध्ये माती टाकून बुंजवत असतात आणि त्याच वेळेला इकडे सगळ्यांना वाईट वाटत असलं तरी खुश असणाऱ्या दोन व्यक्ती मात्र समोर येतात, ती म्हणजे पौर्णिमा आणि पौर्णिमा आणि रागिणी. रागिणी विचारत असते पौर्णिमाला, काय ग पौर्णिमा, तुझी आई कुठे गेली? ह्या आनंदाचा क्षण पाहायला आई इकडे नाहीये. त्यावरती मग आता पौर्णिमा सांगायला लागते, आई ना, आई तिच्या घरी होळी असते, त्या होळीच्या इथे गेलेली आहे, होलिका दहनाचा कार्यक्रम ती तिकडे साजरा करणार आहे, असं म्हणत रागिणी आता बोलत असताना नीलांबरी तिच्या घरी गेल्याचं समजतं. तोपर्यंत इकडे आता खूप मोठा गोंधळ चालू होतो. ज्या वेळेस ट्रक घेऊन इकडे खूप सारी लाकडं येतात. ट्रक घेऊन लाकडं आल्यावरती मग आता सगळ्यांनाच धक्का बसतो की ही लाकडं कुठून आली, या लाकडांचं येण्याचं काम काय, ही लाकडं इथे कशी काय आली. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं, अचानक लाकडांचा ट्रक कुठून आला. सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे रागिणीला. रागिणी विचार करायला लागते की या सगळ्यामध्ये आता ही लाकडांचा हे ट्रक कुठे आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता लाकडांचा ट्रक घेऊन आलेला दुसरा तिसरा कुणीही नसतो, तो असतो पारितोष. पारितोषला पाहिल्यावरती पारितोषला सगळेजण घेरतात आणि विचारायला लागतात, काय रे पारितोष, हे कसं काय शक्य झालं, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला लाकडं कुठून मिळाली आणि आम्हाला लाकडं हवी आहेत हे सत्य तुला कसं काय कळलं? त्यावरती पारितोष सांगायला लागतो, हो मी ट्रक भरूनच लाकडं घेऊन आलोय, पण हे सत्य मला समजलं ते म्हणजे आकाशमुळे. आकाशने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे फोनवर मला ही गोष्ट सांगितली. मी धुळवडीच्या किंवा होळीच्या शुभेच्छा देण्यासाठी त्याला कॉल केला होता. त्यावरती आता आपल्याला ते मागचं फ्लॅशबॅकमध्ये कन्व्हर्सेशन दाखवलं जातं. ज्या वेळेला फोन करून इकडे विचारलेलं असतं पारितोषने, काय रे आकाश, होळीचं झालं का सगळी तयारी, तुम्हाला होलिका दहनाच्या खूप खूप शुभेच्छा. यावरती आकाश म्हणतो, पारितोष आमच्या इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. यावरती पारितोष म्हणतो, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? त्यावरती आकाश सांगायला लागतो, अरे इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, आमच्या इकडची जी लाकडं आणली होती ना ती लाकडं आणि पेंडा सगळा भिजून गेला, त्यामुळे होलिका दहनाच्या वेळेला आम्हाला होलिका दहन करताच आलं नाही आणि तीच लाकडं शोधण्यासाठी आम्ही इकडे तिकडे भटकतोय, पण सगळ्या वखारी आमच्या शोधून झालेल्या आहेत, आम्हाला कुठेही या सगळ्यामध्ये आता एकही लाकडाचं हे सापडलेलं नाहीये. यावरती पारितोष आता फोन ठेवतो, पण त्याच्या डोक्यामध्ये विचार यायला लागतो की आकाश हे सगळं जे काही करतोय ते सगळं सगळं आता होलिकासाठी करतोय आणि होलिका मातेचं दहन हे झालंच पाहिजे. पण त्याच्याकडे सध्या कोणता तरी पर्याय नसतो. पण त्याच वेळेला तो सांगतो की माझ्याकडे खरंच लाकडांचं देवीनेच जसं काही लाकडं पाठवावी तशी लाकडं माझ्याकडे आली होती. आणि तो सांगायला लागतो, ज्या वेळेला छोटी रडत होती तेव्हा मी डॉक्टरांना बोलवलं होतं. डॉक्टरांना बोलवल्यावरती डॉक्टरांनी तिच्या रडण्याचं कारण बघितलं, तिच्या तिला धू ॲलर्जी होत होती. कसली ॲलर्जी होती तर डॉक्टर म्हटले बहुतेक तिला धुळीची ॲलर्जी होते. यावरती पारितोष म्हणतो, पण आमच्या घरात धूळ येण्याची तिळमात्र शक्यता नाहीये, मग धुळीची ॲलर्जी कशी काय? यावरती डॉक्टर सांगायला लागतात, अहो तुमच्या घरात धूळ नसली ना तरीसुद्धा तुम्ही आजूबाजूला चेक करा, ते बघा कपाटाच्या इथे काय पडले. असं म्हणत त्या आता कपाटाच्या इथे पारितोषला चेक करायला सांगतात. तर पारितोष ज्या वेळेला कपाट चेक करतो त्यावेळेला त्या कपाटाच्या इथे त्या कपाटाला लागलेली वाळवी समोर असते आणि ती वाळवी आता ज्या वेळेला पारितोष पाहतो, डॉक्टर म्हणतात एक्झॅक्टली ही तुमच्या कपाटाला लागलेली वाळवी ही सगळं पोखरती आहे आणि ती सगळी डस्ट खाली पडते. ती डस्ट खाली पडल्यामुळे या सगळ्यामध्ये ती हवेच्या मार्फत मुलीच्या नाकातोंडापर्यंत येते. कळतंय का तुम्हाला? ही डस्ट तिच्या नाकातोंडात गेल्यामुळे तिला या सगळ्यामध्ये याचा त्रास होतोय. तुमच्या या डस्टमुळे मुलीचं आता कफ किंवा तिला हे करण्यासाठी त्रास होतोय. असं म्हटल्यावर ती पारितोष म्हणतो, अरे बापरे, मी आत्ताच्या आत्ता हे जे आहे ना कवर्ड हे मोडीत काढतो, याची लाकडं वगैरे सगळी आता बाहेर काढून देतो आणि आता ही लाकडं मी ताबडतोब घेऊन येतो, बाहेर टाकतो. असं म्हणत पारितोषनी ती लाकडं पूर्णपणे आता डिस्ट्रॉय करण्यासाठी बाहेर ठेवलेली असतात. पण त्याला माहीत नसतं की अचानकपणे या लाकडांचा आता उपयोग आपल्याला या कारणासाठी होणार आहे. आणि मग ज्या वेळेला इथे आता सांगितलं जातं आकाशने की मला लाकडं मिळालेली नाहीयेत, मग पारितोषच्या डोक्यामध्ये अचानकपणे विचार येतो आणि पारितोष विचार करतो की काहीही झालं तरी ही लाकडं मला आता नेऊन पोचवली पाहिजेत आकाशपर्यंत. आणि म्हणून सगळी लाकडं घेऊन पारितोष आकाशपर्यंत येतो. आणि त्यावेळेला भूमी म्हणते, खरंच म्हणजे मला ना या गोष्टीचं नेहमी आश्चर्य वाटतं, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्या पाठीशी देवी आई असते. देवी आईनेच आज तिचं दहन करून घेतलेलं आहे. आणि खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता होलिका दहन होणार ही सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट आहे. खरंच पारितोष, तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. काल तुला ज्या वेळेला होळीसाठी आम्ही बोलवलं होतं त्यावेळेला तू नकार दिलास तरीसुद्धा माझ्या मनात होतं की तुम्ही या सगळ्यामध्ये होलिका मातेचं दहन करण्यासाठी नक्कीच याल, मला माहिती होतं. आणि आज अचानक तू हे सगळं घेऊन आलास ना, तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. म्हणजे तू आज एकटाच आलेला आहेस, पण मला असं वाटतं अमोली आणि बाळा या दोघांना जर का तू घेऊन आला असतास ना तर बरं झालं असतं. म्हणजे आजच्याच दिवसाला नाही तर उद्याच्या धुळवडीच्या दिवसाला जर तू बाळाला आणि अमोलीला घेऊन इकडे आलास तर बरं होईल. यावरती पारितोष म्हणतो, हो ठीक आहे, मी तर त्यांना घेऊन येईन, पण खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता त्यांना घेऊन येणं कितपत मला जमेल हे माहीत नाहीये. आणि त्यावरती लगेच आजी म्हणते, हे बघ, आज जर का तू होळी आणलेली आहेस तर काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये तुला सामील व्हायलाच पाहिजे. आकाश म्हणतो, हे बघ, तू या सगळ्यामध्ये ना अमोली आणि बाळाला घेऊन ये, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेऊ. त्यावरती मग आता इकडे भूमी सांगते, हो मला माहिती आहे की माझ्यावरती अमोली खूप रागवलेली आहे, पण तरीसुद्धा मी तुला वचन देते की माझ्याकडून असं कोणतीही गोष्ट होणार नाही आहे की ज्याच्यामुळे अमोलीला त्रास होईल. पारितोष म्हणतो, हो हो, तुमच्या सगळ्यांचं म्हणणं मी बरोबर ऐकून घेतलेलं आहे आणि आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला पूर्णपणे वचन देत नाहीये, पण तरीसुद्धा मी सांगतो की मी अमोलीला आणि बाळाला घेऊन येण्याचा प्रयत्न नक्की करेन. असं म्हणत तो आत्ता मला थांबता येणार नाहीये, मला जायला पाहिजे तिकडे, बाळ आणि अमोली एकटंच आहे आणि आता बाळसुद्धा थोडंसं रडत आहे. यावरती रागिणी विचार करते, काय या पारितोषला कडमडायची इथे गरज होती. अचानकपणे होलिका हे दहन रद्द झाल्यामुळे खरं तर माझ्या पथ्यावरती हे सगळं पडलं होतं, पण याने इथे मध्येच कडबडून सगळा सगळा गोंधळ करून टाकला. याला खरंच येण्याची काही गरज होती का? का हा इथे आला? इकडे तोपर्यंत बाकी सगळे खुश असतात आणि आता आकाश सांगायला लागतो, ही फक्त लाकडं आहेत, पण ही लाकडं व्यवस्थितपणे अरेंज करून ही होळीची लाकडं नाही आहेत ना, ही लाकडं आहेत ती म्हणजे कबर्डची, त्यामुळे होलिका दहनासाठी थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आपण ही लाकडं अरेंज करू आणि त्याला जळण्यासाठी असं काहीतरी वेगळं हे करूया की जेणेकरून या सगळ्यामध्ये लाकडांना व्यवस्थितपणे दहन होताना काही प्रॉब्लेम होणार नाही. असं म्हणत आता इकडे आकाश सगळी हे करत असताना मग मानसी सांगते, चला चला आपण सगळ्यांनी छानपैकी सेल्फी काढूया. असं म्हणत मानसी, आजी, भूमी तिघीजणी सेल्फी काढत असताना इकडे रागिणीला सुद्धा त्या बोलवत असतात. त्यावरती पौर्णिमा चिडते आणि काही नाही, सेल्फी वगैरे काढण्याची काहीच गरज नाहीये, बस झालं तुमची ही सगळी नाटकं. यावरती रागिणी म्हणते, पौर्णिमा असं करून चालणार नाहीये, चला आपल्याला पण सेल्फी काढायला जायलाच पाहिजे, आपल्याला पण सगळ्यांच्या सोबत सामील व्हायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता ताबडतोब दोघीजणी पण सेल्फी काढण्यासाठी जातात. या दोघींचं सेल्फी काढणं चालू असतं. इकडे आता तिघीजणी मिळून सेल्फी काढत असतात. आकाश सांगत असतो, दादा थोडंसं मदत कराल का, ही सगळी लाकडं या खड्ड्यामध्ये ठेवण्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करू शकाल? यावरती तो म्हणतो, हो हो का नाही, तुम्ही मला सांगा कुठे ही सगळी लाकडं ठेवायची, मी ती सगळी लाकडं ठेवतो. मग तो खड्ड्याचं आता इकडे ती सगळी लाकडं ठेवायला सांगतो. खड्ड्यामध्ये सगळी लाकडं ठेवत असताना इकडे रागिणी आणि बाकी सगळ्यांचं सेल्फीचा कार्यक्रम चालू असल्यामुळे कुणाचंच इकडे लक्ष नसतं की नक्की काय चाललंय. आणि त्याच वेळेला आकाश आता इकडे अथर्वला सांगतो, अथर्व मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्याला लाकडं तर मिळालेली आहेत, पण जरी लाकडं मिळाली असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ना आपल्याला लाकडं जळण्यासाठी काहीतरी लागेल. यावरती अथर्व म्हणतो काय करू मी मग. यावरती मग आकाश सांगायला लागतो तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये ना लाकडं जाळण्यासाठी आता काही पुठ्ठे किंवा आपल्या घरामध्ये जर काही शिल्लक पुठ्ठे वगैरे असतील तर ते पुठ्ठे घेऊन ये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अथर्व म्हणतो ठीक आहे. सगळ्यांच्या रूममध्ये जाऊन अथर्व सगळे जुने पुठ्ठे, जुन्या काही वस्तू, त्यांचे काढलेले पुठ्ठे, बॉक्स वगैरे काय असतील ते पाहण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता रागिणीचं आणि पौर्णिमाचं लक्ष नसल्यामुळे तो आता प्रत्येक रूममध्ये जाऊन रिकामे बाटल्यांचे बॉक्सचे पुठ्ठे किंवा अजून कसलेही पुठ्ठे जे त्याला सापडतील ते घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यांच्या रूममधून बरंचसं काही मिळाल्यावरती तो रागिणीच्या रूममध्ये येतो. ज्या वेळेला तो रागिणीच्या रूममध्ये येतो त्यावेळेला पाहतो तर काय, या सगळ्यामध्ये रागिणीच्या कबर्डच्या वरती एक बॉक्स ठेवलेला असतो आणि तो बॉक्स ज्या वेळेला तो पाहतो तो विचार करतो हा सुद्धा बॉक्स आता अशाच पद्धतीने ठेवलेला आहे, तर मी हा पण बॉक्स घेतो आणि त्याच्यामध्ये काय आहे काय नाही तो काहीच पाहत नाही आणि तो बॉक्स घेऊन येतो. आता या बॉक्समध्येच लपवलेला असतो तो म्हणजे निलांबरी नारळ, ज्याची कल्पना रागिणीला नसते, कारण त्यावेळेला रागिणी झोपलेली असते आणि म्हणून निलांबरीने तिथेच नारळ ठेवून आता ती तिकडून निघून गेलेली असते. आणि हा फक्त निलांबरीलाच माहिती असतं, रागिणीला जर माहिती असतं तर रागिणीने कदाचित हा बॉक्स आतमध्ये उचलून ठेवण्याची शक्यता असते, पण तिला या सगळ्यामध्ये काहीच माहिती नसल्यामुळे आता ती तो बॉक्स काही उचलून ठेवतच नाही. आणि मग ताबडतोब तो बॉक्स आता तो हातामध्ये घेतो. हा बॉक्स हातात घेऊन तो होलिका दहनाच्या इकडे येतो. मग तोपर्यंत आकाशला कुठून तरी पेंडा वगैरे सापडलेला असतो. तो पेंडा त्या लाकडांच्या भोवती गोल गोंडाळून ठेवून पताका, चार पताका आणि जेणेकरून काहीतरी डेकोरेशन करून होलिका मातेचं दहन करूया असं ते विचार करतात. आणि आता इकडे चौघींचं सेल्फी काढणं चालू असतं. नि पौर्णिमा निलांबरीकडे पाहत असते, पौर्णिमा रागिणीकडे पाहता पाहता चला एकतरी डाव म्हणजे जरी हे लागली असली तरी काही फरक पडत नाहीये. इकडे आकाश त्या माणसाला सांगतो, दादा तुमची आम्हाला खूप खूप मदत झालेली आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आम्हाला मदत केली त्यासाठी तुमचे धन्यवाद. आम्हाला इकडे लाकडं पण घेऊन आलात आणि लाकडं लावण्यासाठी पण मदत केलीत असं म्हणत तो त्या माणसाला काही पैसे देतो, त्याचे आभार मानतो. आभार मानल्यावरती मग आता ते तो निघून जातो. तो निघून गेल्यावरती अथर्व सगळे बॉक्सेस घेऊन तिकडे येतो आणि तो विचार करतो, आकाशने सांगितल्याप्रमाणे सगळे बॉक्स मी इकडे तिकडे व्यवस्थितपणे लावतो आणि हे बॉक्स लावून आता होलिका दहन करण्यासाठी तेवढेच मदत होईल आणि म्हणून तो बॉक्स व्यवस्थितपणे लावून घेतो. ज्या वेळेला तो बॉक्स लावतो त्यावेळेला एक एक बॉक्सचे तुकडे करतो तो आणि तुकडे करून तो आता ते सगळ्या पद्धतीने पसरायला लागतो. पण ज्या वेळेला तो रागिणीच्या रूममधला बॉक्स काढतो त्यावेळेला तो बॉक्समध्ये त्याला नारळ दिसतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, या बॉक्समध्ये आणि हा नारळ कोणता? हा तर नारळ गुरुजींनी दिलेल्या नारळासारखाच नारळ आहे, मग हा नारळ इथे कसा काय आला? आणि आता तो त्यावेळेला ताटामध्ये पाहतो. तर या सगळ्या गडबडीमध्ये किंवा आता होलिका लावण्याच्या गडबडीमध्ये तो जो खोटा नारळ असतो तो खोटा नारळ बहुतेक आता कुठेतरी उलटा पालटा झालेला असतो आणि रागिणीने ठेवलेला खोटा नारळ गेल्यामुळे ते ताट त्या अथर्वला रिकामं दिसतं. मग अथर्व विचार करतो, अरे बापरे, म्हणजे आता मगाशी मी ज्या वेळेला गेलो तेव्हा पूजेच्या तबकामध्ये नारळ होता, पण आत्ता पूजेच्या तबकामध्ये अजिबात नारळ नाहीये, हा नारळ गेला कुठे असेल, काय झालं असेल? अथर्वला जरा टेन्शन येतं. मग तो विचार करतो, हा तोच नारळ असेल का? पण हा तो नारळ आईच्या बॉक्समध्ये कसा आला? त्याच्या डोक्यात असंख्य विचार यायला लागतात, काहीतरी गडबड आहे आणि काहीतरी गडबड या सगळ्यामध्ये आता घडलेली आहे हे ज्या वेळेला अथर्वला समजतं मग तो नारळ तो तबकात ठेवतो. पण त्याच वेळेला तिकडे आता पौर्णिमा येते. पौर्णिमा तो नारळ पाहते आणि पौर्णिमाने तो नारळ पाहिल्यावरती पौर्णिमा आता बोलायला लागते, हे काय, हा नारळ कुठचा आणि इथे हा नारळ ह्यांनी बॉक्समधून काढला. आईने मला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये मी नारळ ठेवलेला आहे तो म्हणजे बॉक्समध्ये आईंच्या खोलीमध्ये, मग हा तोच तर नारळ नसेल ना? पण हा नारळ अथर्व का घेऊन आलेला आहे? अथर्वने हा नारळ आणण्याचं कारण तरी काय? यावरती मग आता ती पाहायला लागते आणि विचार करते, संपलं, सगळं संपलेलं आहे. ज्या कारणासाठी आपण आता हा नारळ लपवत होतो ते कारणच आता मुळात हे झालेलं आहे. हा नारळ आता होळीच्या इकडे आलेला आहे. काय करू काय करू तिला काही कळतच नसतं. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण आता पूर्णपणे हरलो. जे काही करण्याचा आपण प्रयत्न करत होतो तो सगळा प्रयत्न हरलेला आहे हे तिला समजतं. आणि मग आता ती रागिणीला या गोष्टी सांगण्यासाठी निघते. ज्या वेळेला ती रागिणीला हे सगळं सांगण्यासाठी निघते त्याच वेळेला आता रागिणीकडे ती पाहते. आता रागिणी आपल्यावरती चिडणार हे मात्र नक्की. इकडे सेल्फी काढण्याचं काम चालू असतं आणि ज्या वेळेला सेल्फी काढण्याचं काम चालू असतं त्याच वेळेला पौर्णिमा आता रागिणीला बोलवते. रागिणीला बोल ती आता घडलेली घटना सगळी सांगायला लागते. आई, सगळं संपलं, सगळं संपलं. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण आता इतके दिवस हे करत होतो ते झाले. गोखले गुरुजींचं भाकीत खरं झाले. यावरती पौर्णिमाला आता इकडे रागिणी म्हणाला, ते काय झालंय, नीट बोलशील का? यावरती पौर्णिमा सांगते, तो नारळ अथर्वने तुमच्या खोलीतनं आणलाय आणि होलिका मातेच्या इथे गेलाय. आता आपण काहीच करू शकत नाहीये, तिथला नारळ ना आपण उचलू शकत, त्या नारळाचं आपण ना काही करू शकत. आता रागिणी आणि पौर्णिमा या दोघी जणी तो नारळ आता वाचवण्यापासून किंवा तो नारळ लपवण्यापासून अयशस्वी ठरतात आणि अखेर भूमी आणि आकाश या दोघांच्या हातून तो नारळ होलिका मातेच्या इथे दहन होतो. होलिका मातेचं दहन सुद्धा होतं आणि फायनली गोखले गुरुजींची भविष्यवाणी दुसऱ्या दिवशी खरी होणार असते. ज्या वेळेला इकडे आता अथर्व अमोली आणि बाळाला घेऊन येतो, आजी त्या दोघांना आशीर्वाद देते आणि अमोली सांगायला लागते, आजी माझ्या बाळाला तुमच्यासारख्या वयस्कर माणसांचा आशीर्वाद मिळणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या बाळाला आशीर्वाद द्या. त्यावरती आजी सांगायला लागते, माझे आशीर्वाद तुझ्या बाळाच्या पाठीशी कायम आहेत बाळा, असं म्हणत ती आशीर्वाद देते. मग अमोली आणि आता इकडे पारितोष होळी खेळण्यामध्ये दंग असतात, इकडे भूमी आणि आकाश होळी खेळण्यामध्ये दंग असतात. सगळेजण खेळण्यामध्ये दंग असताना आता इकडे अमोली आणि पारितोष बाळाला हे लावण्यासाठी हळद म्हणजे बाळाला आता हो रंग लावण्यासाठी निघताना अमोली आजीला बोलताना ऐकते, बाकी सगळं ठीक आहे आजी, पण माझं बाळ न त्याला आईच्या दुधाची कमतरता आहे. हे भूमी ऐकते आणि ताबडतोब भूमी आता बाळाला घेऊन आतमध्ये निघून जाते. मग दोघं जण ज्या वेळेला बाळाला रंग लावण्यासाठी येतात तेव्हा पाळण्यामध्ये बाळ न दिसल्यामुळे दोघं अस्वस्थ होतात. बाळ कुठे, बाळ कुठे? लगेच भूमीवरती संशय येतो म्हणून ते आत येतात. पाहतात तर काय, भूमी बाळाला दूध पाजत असते. सगळेजण हे पाहतात आणि आता अमोलीला जबरदस्त धक्काच बसतो.